तील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजे यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट कणकवली सहा महिने कालावधीचे कोर्सेस प्लंबर इलेक्ट्रिशियन रेफ्रिजरेशन अँड एअर कंडिशनिंग वेल्डर अँड फॅब्रिकेशन चार महिने कालावधीचे कोर्सेस इलेक्ट्रो प्लंबर इलेक्ट्रो वेल्डर सोलर इलेक्ट्रिशियन आणि फॅब्रिकेशन तसेच दोन महिने कालावधीचे कोर्सेस कॉम्प्युटर हार्डवेअर अँड नेटवर्क मेंटेनन्स मोबाईल रिपेरींग आणि सीसीटीव्ही इन्स्टॉलेशन अँड मेंटेनन्स सर्वात महत्त्वाचं म्हणजे वरील सर्व कोर्सेसना ॲडमिशन घेण्यासाठी वयाची शिक्षणाची अट नाही तसेच सुलभ शैक्षणिक कर्जाची सोय अधिक माहितीसाठी संपर्क ऑफिस अठ्ठ्याहत्तर सत्त्याऐंशी एकतीस सहासष्ट एकाहत्तर आणि चौऱ्याण्णववीस वीस एकसष्ट नव्वद हिंदी सत्ती ताज रद्द केल्याच्या पार्श्वभूमीवरती वराळी डोमध्ये विजय मेळावा पार पडला त्या मेळाव्यात उद्धव ठाकरेंनी केलेलं भाषण पाहूयात सन्माननीय राज ठाकरे आणि जमलेल्या माझ्या तमाम मराठी हिंदू बांधवानो भगिनी आणि मातानो अप्रतिम मांडणी राजनी केलेली आहे माझ्या भाषणाची काय आवश्यकता आहे असं मला वाटत नाही कारण आजच्या कार्यक्रमाची घोषणा झाल्यानंतर साहजिकच आहे सगळ्यांचं लक्ष हे आज भाषणाकडे आहे पण वैयक्तिक मला असं वाटतं की आज आमच्या भाषणांपेक्षा आमचं एकत्र दिसणं हे महत्वाचं आहे सर्वप्रथम मी इकडे समोर सगळेजण बसलेत जानी, जानी मराठी भाषेसाठी पक्षभेद विसरून एक मराठी माणसाची वज्रमुठ दाखवली त्या सगळ्यांना धन्यवाद देतोय दीपक पवार पण त्याच्यात आहेत सगळेच आहेत मुनगेकर साहेब आहेत सुप्रिया ताई आहेत सगळेच आहेत नाही न्यावर महादेवराव बसले महादेवराव आपल्याला सुद्धा बऱ्याच वर्षांनी पाहिजे काय वेळेला काय जानकर बी अनजान होते असं होत पण एक गोष्ट नक्की आमच्या दोघांमध्ये जो काही अंतर पाठ होता तो आनाजी पंतने दूर केला आता अक्षता टाकण्याची काय तुमच्याकडनं अपेक्षा नाहीये एकत्र आलोय एकत्र राहण्यासाठी कल्पना आहे आज मला कल्पना आहे की अनेक बुवा महाराज हे बिझी आहेत कोण लिंब कापतय कोण टाचण्या मारतय कोण गावी जाऊन अंगारे दुपारे करत असेल रेडे कापत असतील त्या सगळ्यांना सांगतो या सगळ्या भोंदूपणा विरुद्ध माझ्या आजोबाने लढा दिला होता आणि त्यांचे आम्ही वारसदार म्हणून तुमच्यासोबत उभे ठाकलेलो आहोत <laughs> नाही हे सगळं आपणच करून ठेवलेलं आहे भाषेवरनं जेव्हा एखादा विषय निघतो तेव्हा तो केवळ वरवरचा धरून चालणार नाही मधल्या काळामध्ये अगदी दोघांनी म्हणजे मी काय राजने काय आपण सगळ्यांनी या नद्रष्टांचा अनुभव घेतलेला आहे वापरायचं आणि फेकून द्यायचं आता आम्ही दोघं मिळून तुम्हाला फेकून देणार आहोत आजपर्यंत वापर करून घेतला अरे डोक्यावरती जर हो का शिवसेना प्रमुख नसते तर तुम्हाला ओळखत कोण होतं या महाराष्ट्रामध्ये कोणत्या भाषेत बोलत होतात अगदी राज तू सगळ्यांची शाळा काढली मला एकच एका प्रश्नाचं उत्तर पाहिजे मोदींची शाळा कोणती सगळ्यात उच्च शिक्षित आहे पण हे जे काय यांची मध्यंतर मी बोललो ना भाजप ही अफवांची फॅक्टरी आहे मधल्या काळात त्यांनी सुरू केलं होत उद्धव ठाकरेने हिंदुत्व सोडलं हिंदुत्व ही कोणत्याही भाषेची मक्तदारी नाही आम्ही अस्सल मराठी बोलणारे तुमच्याही पेक्षा जास्त कडवट कट्ट देशाभिमानी हिंदू आहोत तुम्ही काय आम्हाला हिंदुत्व हिंदु शिकवत आहे अरे ब्याण्णव त्र्याण्णव साली जेव्हा जे काय घडलं देशद्रोही मातले होते तेव्हा मुंबईतल्या ते अमराठी लोकांना सुद्धा हिंदू म्हणून माझ्या शिवसैनिकांनी शिवसेना प्रमुखांच्या शिवसैनिकांनी मराठी माणसाने वाचवलेलं आहे आणि देवेंद्र फडणवीस आज जे बोललेत बातमी आले सगळीकडे मी इकडे बातम्या आणल्यात भाषेच्या नावाखाली गुंडगिरी सहन केली जाणार नाही जर महाराष्ट्रामध्ये मराठी माणूस न्याय मागण्यासाठी आंदोलन करत असेल आणि त्याला जर का तुम्ही गुंड म्हणत असाल तर आम्ही गुंड आहोत आहोत आम्ही गुंड न्याय मागणं म्हणजे गुंडगिरी नाहीये आणि जर का गुंडगिरी केल्याशिवाय तुमच्या दरबारी न्याय मिळत नसेल तर आम्ही गुंडगिरी करूच पण हे सगळे राजकीय वाटगे देवेंद्र फडणवीसांची आजचं वक्तव्य म्हणजे मला संयुक्त महाराष्ट्र चळवळीच्या वेळेला पाटलांनी केलेलं एक वक्तव्य आठवते हे असेच तेव्हाचे जो दिल्लीत बसतो त्याचे पाय चाटणारे इथले राज्यकर्ते असतात ते त्यांना मी बाडगे म्हणतोय त्यांना मी बाडगे म्हणतोय कारण संयुक्त महाराष्ट्र चळवळीमध्ये मुंबई आपल्याला आपण मिळवली आपण म्हणजे आपण मराठी माणसाने तेव्हाही तत्कालीन जे सत्ताधारी होते हो अगदी हो काँग्रेस होतीच ना तेव्हा सत्तेवर मुंबई मराठी माणसाला द्यायला तयार नव्हती आणि तेव्हा सुद्धा एक मराठी माणूस म्हणजे आज जे बोलतात ना आम्ही मराठी नाहीत का अरे तुम्ही नुसतं नावाने मराठी आहात तुमच्या अंगात मराठी रक्त आहे की नाही आता तपासावं लागेल आणि पाटील बोलले होते यावस चंद्र दिवा करो मुंबई महाराष्ट्राला मिळणार नाही कशी नाही मिळत झुकवलं वाकवलं गुडघ्यावरती आणलं मराठी माणसांनी आणि मुंबई आपल्या हक्काची तुम्ही आता जी घोषणा घेतली ना दिली ना ती मुंबई आपल्या हक्काची आपण लढून आपण मिळून घेतली कशासाठी हा सगळा तुम्ही घोळ घालता आहात पण याच्या मागे मी जे माझ्या डोक्यात जो एक विचारे पटत की नाही बघा हे यांचं सध्या जे काय चालू आहे म्हणजे आधी आपल्याला सुद्धा वाटलं कारण तेव्हा काश्मीर मध्ये तीनशे सत्तर कलम होत ते हटवण्यासाठी शिवसेनेने पाठिंबा दिला आणि तेव्हा यांनी घोषणा दिली होती एक निशान एक प्रधान एक विधान बरोबर आहे देश एक असला पाहिजे संविधान एक असला पाहिजे निशाण सुद्धा एकच तो आपला तिरंगा असला पाहिजे भाजपचं भांडी पुसायचं फडका असता मारे फडक म्हणजे आमचा राष्ट्रध्वज नाहीये पण ते सगळं चाललंय एक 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 त्याच्यानंतर आता नवीन एक तुम्हाला का काढलं वन नेशन वन इलेक्शन म्हणजे हळुवारपणाने हे सगळं काही एक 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 करत हिंदी हिंदू हिंदुस्तान हिंदू आणि हिंदुस्तान मान्य आहे पण हिंदीची सक्ती आम्हाला मान्य नाही तुम्ही कितीही कमी त्या करा हिंदीची सक्ती तुमचे सात पिढ्या उतरल्या तरी आम्ही लावू देत नाही मग एक फेक नरेटिव्ह पसरवायचं हे उद्धव ठाकरेच्याच काळातलं उद्धव ठाकरेच्याच काळातलं अरे उद्धव ठाकरे एवढं काम करत होता मग बघ पाडलात कशाला गद्दारी करून ताने बोंबरलात तेव्हा पण मी अभिमानाने सांगेन माझ्या मंत्रिमंडळातले सहकारी इकडे बसले जितेंद्र आहेत आणखीन कोणी असतील मी मुख्यमंत्री असताना महाराष्ट्रामध्ये मी मराठीची सक्ती केली होती आणि केलीच याचा मला अभिमान आहे काय केलं त्याच तुम्ही मराठी भाषा महाराष्ट्रामध्ये सक्तीची करावी लागते लागली का करावी लागली कोण आहेत आमच्या मराठीचे दुश्मन कोण आहेत पण महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये मराठीची सक्ती केल्यानंतर सुद्धा काही लोक कोर्टामध्ये गेले ती गुंडगिरी नाही होत पण आता कोणतरी एक तो भेडिया बिड काय भेड्या अस ही यांची सगळी पिलावळ आहे हो तोडा फोडा आणि राज्य करा आपण ज्या काही गोष्टी केल्या होत्या हे म्हणतात म्हणे शिवसेनेने आजपर्यंत काय केलं शिवसेना म्हणजे आता राज मी तुला माझ्या सोबतच घेतो कारण आपण तेव्हा एकत्रच होतो आता सुद्धा पुढे एकत्र चाललेलो <laughs> त्याच्यामुळे आपलं सगळं तेव्हाच म्हणतोय आपला एवढ्या वर्षाचा कालखंड मराठी माणूस म्हणे मुंबई बाहेर नेला मराठी माणूस आम्ही मुंबई बाहेर नेला असं जर का तुम्हाला वाटत असेल तर चौदा सालानंतर तुम्ही मुंबई आणि महाराष्ट्राचे जे काही लचके तोडले मुंबईतून सगळे उद्योगधंदे महाराष्ट्रातून उद्योगधंदे सगळे पळवले आर्थिक केंद्र गेलं हिरे व्यापारी गेला, व्यापार गेला मोठमोठे ऑफिसेस गेली आपल्याकडे येणारे उद्योगधंदे जे आपल्या काळात येत होते ते कुठे गेले मग काय तेवढाच हिंदुस्थान किंवा तेवढाच सगळे हिंदू आहेत तेवढेच हिंदू आहेत आम्ही सगळं करत होतो केलं होत पण तुम्ही पहिल्या प्रथम गद्दारी आमच्या गद्दारी करवलीत आणि तुम्ही आमचं सरकार पाडल ह्याचं कारण तुमचे जे मालक तिकडे बसलेले दोन जण दोन व्यापारी त्यांचे बूट चाटण्यासाठी तुम्ही हे सगळं करतात हे इतक्या वर्षाचं सगळं सहन करत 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 आपण आलो आपल्या डोळ्या देखत सगळे लसके तोडले जात आहेत आपल्या दोघांनाही भांडवलं जात आहे आणि नतद्रष्ट आपल्या डोक्यावरती बसतायत किती काळ सहन करायचंय प्रत्येक वेळेला काही झालं की भांडाभांडी लावायची आता सुद्धा तेच होणार म्हणजे आम्ही एकत्र येणार आल्यानंतर निवडणुकीपर्यंत एकत्र राहतील का सत्ता प्राप्ती काही जण म्हणतात की यांचं ना मराठीचा नाही म महापालिकेचा आहे अरे नुसता महापालिकेचा नाही तर आमच्या महाराष्ट्राचा आहे आम्ही महाराष्ट्रात सुद्धा काबीज करू <प्राथा> आज तर निवडणुका नाहीये आमची सत्ता सत्तेवरती जे शिवसेना प्रमुखांनी सांगितले अरे सत्ता काय सत्ता येते आणि सत्ता जाते पण आपली ताकद ही आपल्या एक एकजुटीमध्ये असली पाहिजे दर वेळेला संकट आलं की आपण सगळे मराठी एकवटतो आणि संकट गेलं की आपणच एकमेकांमध्ये भांडायला लागतो आता नको हा नतद्रष्ट पण आता करायचा नाहीये अजिबात करायचं नाहीये कारण गेल्या विधानसभेत त्यांनी जे काही केलं बटेंगे तो कटेंगे आपल्याला काय वाटलं होतं की हिंदू हिंदू मुसलमानांमध्ये करताय हिंदू मुसलमान तर केलंच पण त्यांनी खास करून केलं ते मराठ मराठी तर मध्ये केलं यांची नीती आहे ती अशीच आहे जे गुजरात मध्ये त्यांनी केलं गुजरात मध्ये गेल्याच्या गेल्या निवडणुकीत एक असा माहोल होता मला वाटतं मोदी तेव्हा त्यांच्या ते नंतर असेल माहित नाही मला लक्षात नाही वातावरण असं पेटलं होतं गुजरात मध्ये की बस आता पटेल यांना आपटेल पण त्यांनी काय केलं बरोबर पटेलांना भडकवलं पटेलांना वेगळं केलं आणि पटेल तर सगळं एकत्र केलं हरियाणामध्ये पण तेच केलं जाट लोकांना भडकवलं जाट लोक एकत्र झाले त्यानं वेगळं केलं आणि जाटे तर सगळा जो काही समाज होता तो एकत्र करून तिकडे सत्ता प्राप्त केली महाराष्ट्रामध्ये तेच केलं मराठ्यांना उचकवलं आणि मराठी तर सगळा एकत्र केला बटेंगे तो कटेंगे ही भीती त्यांच्यामध्ये निर्माण केली की बघा ते एकत्र झालेत तुम्ही जर का फुटलात तर ते तुमच्या डोक्यावर बसतील झाले एकत्र मराठी माणूस मराठी माणसाची भांडला आणि दिल्लीचे गुलाम आपल्या डोक्यावरती राज्य करायला लागले आणि आपण त्यांच्या पालख्या व्हायच्या नुसते पालख्यांचे भय होणार पाल की तुम्ही कधीतरी आपल्या माय मराठीला पालखीमध्ये सन, सन्मानाने बसवणार आहात बस झालं आता ह्यांची जोखड फेकून दिली पाहिजे एकमेकांमध्ये भांडून त्यांचे जे काही डाव आहेत ते करत असतात मी पेपर मध्ये बघितलं काल बघितलं आज बघितलं आमचे पंतप्रधान जगभर फिरतायत काय तो मोठा पट्टा घातलाय स्टार ऑफ घाना आला घाना देश इकडे घाण गान, आणि तिकडे घाना स्टार ऑफ घाना पण एका बाजूला मोरींचा फोटो आणि दुसऱ्या बाजूला माझ्या महाराष्ट्रामधला शेतकरी कर्जबाजारी झालाय त्याला बैल सुद्धा पोचत नाही बैल मिळत नाही म्हणून त्या नांगराचं जोखड घेऊन तो शेती करतोय मग एका बाजूला हा शेतकरी त्याच्या खांद्यावरती गळ्यामध्ये ते नांगराचं जोखड आहे आणि तिकडे आमचे पंतप्रधान स्टार ऑफ घाना लाज वाटली पाहिजे लाज खरोखर लाज वाटली पाहिजे आणि आजच पेपरमध्ये बातमी आले दोन बातम्या आल्या की लाडक्या बहिणीचं आता ला बंद नव्याने नोंदणी होणार नाही बसा बोमत आता आणि त्याही पेक्षा सगळ्यात भयानक गोष्ट म्हणजे संपूर्ण देशामध्ये सगळ्यात जास्त कर्जबाजारी शेतकरी कुठे असतील तर ते आपल्या महाराष्ट्रामध्ये आहेत महाराष्ट्र आता थांबणार नाही कर्ज काढतच राहणार आणि ही यांची जी काही खेळी आहे आपापसात आप भांडवायचं मी एक साधी गोष्ट केली होती जितेंद्र तुम्हाला माहिती असेल आपण तिकडे चौपाटीला जिकडे बिर्ला मातोश्री का बिर्ला क्रीडा केंद्र काय आहे मराठी रंगभूमीचं दालन मराठी रंगभूमीचा इतिहास सांगणारं दालन त्याची निर्मिती करण्याचे सगळे आदेश वगैरे राज्यात सगळं झालं आराखडा मंजूर केला मी आणि दोन तीन महिन्यापूर्वी बातमी आली की तो आराखडा यांनी केराच्या टोपरीत टाकला ती जागा यांच्या मालकाच्या मित्राच्या घशात टाकतात हा मराठीचा तुमचा अभिमान मराठी भाषा भवनाची त्याच भूमिपूजन मी केलं होतं सोबत अजित पवार होते उपमुख्यमंत्री कुठे गेलं मराठी भाषा भवन कुठे गेलं मराठी भूमीचं रंगभूमीचं दालन का तुम्ही आमची मराठी मारतात का तुम्ही आमच्यावरती सक्ती करत आहात अनेकदा सांगितलं की आम्ही कोणत्याही भाषेच्या विरोधात नाही आहोत पण जर आमच्यावरती सक्ती करण्याचा प्रयत्न केला तर आमची शक्ती काय ती एकदा तुम्हाला अशी दाखवू की पुन्हा तुम्ही कधी डोकंवर नाही काढणार पुन्हा डोक्यावर काढणार या सगळ्या गोष्टींकडे आपण आज एकत्र आलेलो आहोत पुन्हा आपल्यामध्ये काडे घालण्याचे उद्योग होतील कारण त्यांचा धंदाच तो आहे एक तर कुठे मी नेहमी सांगतो कोणाच्याही लग्नामध्ये भाजपवाल्यानं बोलू नका येतील मस्त श्रीखंड बासुंदी पोळ्या बिळ्या खातील आणि त्याला नवराबाईको भांडण लावून दुसऱ्या लग्नात जेवायला जातील बरे एवढं केलं तरी बरं नाहीतर त्या पोरणीस पळून घेऊन जातील कारण ह्यांचं स्वतःच असं काहीच नाहीये कोणत्याही लढ्यामध्ये कधी भाजपा नव्हता अगदी संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये सुद्धा भाजप हा सगळ्यात शेवटी आला आणि सत्ताहून निवडणूक झाल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा बाहेर पडला हे हे जनसंघ तेव्हा यांचा जो राजकीय नाव होत जनसंघ यांच्याकडनं आम्ही देशाभिमान शिकायचा यांच्याकडनं आम्ही महाराष्ट्राचा अभिमान शिकायचा आणि आम्ही आपापसात भांडून यांना सगळं काही बहाल करून टाकायचं या सगळं विकून टाका सगळ्या सत्यानाश करून टाका अरे आपली मुंबईच्या शिंदड्या उडवल्या जात आहेत आखी मुंबई कोणाच्या घशात घालतायत कोणाच्या बघत बसायचं सगळं म्हणजे आज सगळ्यात जास्त जर कोणी जमिनीचा मालक मुंबईमध्ये असेल तो यांच्या मालकाचा मित्र आहे अदानी कोणाची जागा कोणी रक्त सांडलं कोणी रक्त सांडलं कोणी ते हौतात्मा स्मारकाला वंदन करताना सुद्धा आपल्याला लाज वाटली पाहिजे अरे त्यांनी तर रक्त सांडलं बलिदान केलं पण त्यांनी रक्त सांडून मिळून गेलेली मुंबई जर का आपण राखू शकणार नसू तर आपल्याला ला लाज वाटली पाहिजे शरम वाटलं पाहिजे म्हणून त्या रक्ताची शपथ घेऊन मुंबई आणि मराठीच्या रक्षणासाठी आपल्याला उभं राहायला पाहिजे ठीक आहे असतील होते मत पटली होती पटले नसतील पण याच्या पुढे मराठी आणि महाराष्ट्र महाराष्ट्र धर्माचं रक्षण करणं आमचा हनुमान चालिसाला विरोध नाहीये पण मारुती स्तोत्र आम्हाला काय आहे मारुती स्तोत्र आहे ना भीमरूपी महादूत आमचा जय श्रीरामला विरोध नाहीये पण भेटल्या ना म्हटल्यानंतर राम राम हे म्हणणारे आम्हीच मराठी आम्हीच मराठी तुम्ही आता जय श्रीरामची घोषणा द्यायला लागलात पण जय जय रघुवीर समर्थ सांगणारे समर्थ रामदास त्यावेळेला आमचे होऊन गेले त्यांनी आम्हाला पहिल्यांदा रामाची भक्ती शिकवली त्याच्यामुळे यांचा काही आगा नाही पिछा नाही राजकारणातले हे व्यापारी आहेत वापरा आणि फेका तो एक गद्दार काल एक बोललाय जय गुजरात किती लाचारी करायची तो पुष्प पिक्चर पाहिलात तुम्ही सगळ्यांनी दाढीवरून हात झोके गा नाही साला तसे हे गद्दान म्हणतात उठे गा नाही साला तुझबी बोलो उठे काही नाही अरे कसा उठणार आहे का तुझ्याकडे उठण्यासारखं म्हणजे विचार मी म्हणतोय अरे विचार वगैरे मी म्हणतोय हिंदी भाषेच्या सक्तीला विरोध न करणारा बाळासाहेबांच्या विचाराचा पाईक असू शकेल आपला मालक आला म्हणून त्याच्यासमोर जय गुजरात बनणारा आपल्या बाळासाहेबांच्या विचाराचा पाईक असू शकेल मग आता जे मला वाटतं कुठल्या च होतो ना उघडा डोळे बघा नीट डोळे उघडलेत पण आत्ता जर का डोळे उघडले नाही तर पुन्हा कधी उघडण्याची वेळ येणार नाही ना कायमचे मिटून जातील आत्ताच डोळे उघडा आत्ताच व्हा आणि आता आलेली जाग जर का जाणार असेल तर मग मात्र स्वतःला मराठी आईची मुलं म्हणू नका अजिबात म्हणू नका आणि शिवसेना प्रमुखांनी जे काही शिकवलं एक तर कोणावर अन्याय करू नका पण तुमच्या अंगावर जर का कोणी हात उगारला तो तर हात जागेवरती ठेवू नका देवेंद्र फडणवीस भाषिक गुंडगिरी सहन करणार नाही ना तुम्ही म्हणता आहात मला एक मराठी माणूस असा दाखवा की जो आपल्या देशात इतर राज्यामध्ये जाऊन गुंडगिरी करू शकतो हिंमत आहे त्याची एक मराठी माणूस दाखवा पण तुमचे सगळे चेले चपाटे उठतायत कोणावर आरोप करतायत तमाशे करतायत अरे कोणताही मराठी माणूस किंवा कोणताही भाषिक इतर प्रांतीय भाषेत तिकडे गेला राज्यात गेला आणि दादागिरी करण्याचा प्रयत्न केला तर उभा चिरून टाकतील तिथली लोक बंगालमध्ये जाऊन बघा तमिळनाडूमध्ये जाऊन बघा मग आम्ही आमच्या घरामध्ये आमच्या न्याय हक्काची गोष्ट केली बर कोणाशी भांडतो आम्ही इथे सुद्धा काही अमराठी आले असतील जसं राजनी सांगितलं तसे आपले सगळ्यांचे अमराठी अनेक मित्र आहेत पण त्यांच्यामध्ये आम्ही गुण्या गोविंदाने नांदतोय मग हे गुण्या गोविंदाने नांदले एकत्र राहिले तर आपली पोली पोळी कशी भाजली जाईल म्हणून तुम्ही आमच्या एकजुटीमध्ये विषाचा खडा टाकतात हे सगळे तुमचे डाव आता उघड झालेले तुम्ही वाटेल ते करा पण मी आज महाराष्ट्राला आवाहन करतोय म्हणजे विनंती करतोय यापुढे कोणत्याही पक्षाचे आपण असो जसं संयुक्त महाराष्ट्र समितीच्या वेळेला मराठी माणसाची एकजूट झाली होती तशी एकजूट जर का आपण सगळ्या पक्षांनी मिळून अगदी भाजप मधल्या मराठी माणसांनी सुद्धा त्याच्यामध्ये आलं पाहिजे का नाही यायच ज्या राज्यामध्ये राहता ज्या मातीमध्ये तुम्ही जन्माला आला ज्या आईच्या पोटी जन्म घेतलात तिचे उघड जर का हे धिंडोडे काढणार असतील आणि आपण आपले पक्ष मत पक्ष भेदाभेद घेऊन त्यांना पायघड्या घालणार असू तर असं शंडाचं जीवन जगण्यापेक्षा मेलेलं बर महाराष्ट्र हा शूरांचा आहे वीरांचा आहे दगडांचा आहे पण यांच्यासारखं धोंड्यांचा नाहीये या ही आपण आता एक शपथ घेतली पाहिजे घेताय तुम्ही घेतलेत की एकजूट केवळ आमचा कार्यक्रम मी राजला परवा फोन केला अरे जसं काय आपल्या पिक्चरचा प्रीमियर होता सगळे जण विचारतात आज कसं येऊ हा प्रीमियर प्रीमियर असेल पण सुरुवात झालेली आहे आजपासून सुरुवात झालेली आहे एक तर आम्ही कोणाशी दादागिरी करणार नाही पण कोणी दादागिरी केली तर आम्ही ती सहनही करणार नाही शिवसेना प्रमुखांनी तेव्हा जे सांगितलं होतं तेच परत एकदा सांगतोय मराठा तर ब्राह्मण ब्राह्मणे तर शहाण्णव कोळी ब्याण्णव कोळी स्पृश्य अस्पृश्य घाटी कोकणी हे सर्व मतभेद भेदाभेद गाडून मराठी माणसाची भक्कम एकजुट बांधा आणि शेवटी एक, एक आवाहन करतो हे सगळ्या मराठी माणसांना आहे आणि मराठी प्रेमीना आहे तुटू नका फुटू नका आणि मराठी ठसा पुसू नका जय हिंद जय महाराष्ट्र आमचं दिवसभरातले सर्व अपडेट ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण सॅटलाईटचं सा